दिवाळीच्या उजेडात घराघरात आनंद, हशा आणि प्रकाशाचं राज्य असतं. पण वृषभ राशीसाठी या दिवाळीच्या आनंदानंतर सुरू होतो एक अदृश्य काळाचा प्रवास. कारण यावेळी ग्रहांच्या गणनेतून एक अत्यंत सूक्ष्म पण गंभीर ऊर्जा हालचाल होत आहे. शुक्र जो वृषभ राशीचा अधिपती आहे तो शनीच्या दृष्टीखाली येत आहे आणि याच दृष्टीमुळे वृषभ राशीच्या आयुष्यात लपलेल्या शत्रूचं रूप उघड होऊ लागेल. दिवाळीच्या दिवशी मिळालेला आनंद जसा शांतपणे मावळतो तसाच एक अदृश्य सावलीचा खेळ सुरू होईल. ही सावली तुमच्या बाहेरून नाही तर तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या आतून येईल. होय, एक जवळचा नातेवाईक, कदाचित तुमच्यावर प्रेम दाखवणारा, तुमच्या यशाचं कौतुक करणारा, पण मनात साठवलेल्या ईर्ष्या आणि स्पर्धेच्या विषाने भरलेला, तोच तुमचं भाग्य कलंकित करण्यासाठी सक्रिय होईल. ही व्यक्ती इतकी ओळखीची असेल की तुम्हाला तिच्याकडून धोका अपेक्षितही नसेल, पण ग्रहस्थिती सांगते की दिवाळीनंतरचे पहिले पाच दिवस हेच त्या गुप्त शत्रूच्या हालचालीचा प्रारंभ असतील. शनीची सावली आणि राहूचा प्रभाव यामुळे तुमचं मानसिक संतुलन तपासलं जाईल, तुमचं ध्येय आजमावलं जाईल आणि तुमच्या विश्वासाचं बीज हादरवण्याचा प्रयत्न होईल. ही वेळ तुम्हाला दोन गोष्टी शिकवेल. एक म्हणजे विश्वास ठेवावा पण अंधविश्वास कधीच नको, आणि दुसरं म्हणजे शत्रू बाहेर नाही तर कधीकधी आपल्या माणसांच्या हसण्यात लपलेला असतो. या काळात ब्रह्मदेव स्वतः संकेत देतील. घरातील ऊर्जा बदलेल, स्वप्न अनोखी वाटू लागतील आणि एखादी घटना तुम्हाला थांबून विचारा विचार करायला भाग पाडेल. हेच संकेत आहेत की काहीतरी मोठं घडणार. दिवाळीचा प्रकाश आता सावल्यांना उघड करणार आहे. वृषभ राशीसाठी हा काळ आहे जागृतीचा, सावधानतेचा आणि आत्मरक्षणाचा. आणि म्हणूनच हा लेख तुम्हाला त्या पाच ठळक संकेतांबद्दल सांगणार आहे जे येणाऱ्या संकटाचं भाकीत करून तुम्हाला वाचवू शकतात. जर तुम्ही हे संकेत ओळखले तर तुमचं भाग्य तुम्हालाच रक्षण करेल आणि शत्रू स्वतःच्या सापळ्यात अडकून पडेल. नंबर एक आहे घरात अचानक शांतता किंवा तणाव वाढणे. हा आहे पहिला संकेत. दिवाळीनंतर वृषभ राशीच्या घरातील वातावरणात एक अज्ञात बदल जाणवेल. जिथे काही दिवसांपूर्वी हास्य, बोलचाल आणि आनंदाची लहर होती, तिथे आता अचानक एक प्रकारचं मौन, बेचैनी आणि अस्वस्थता पसरू लागेल. अगदी किरकोळ गोष्टींवरून गैरसमज वाढतील, एखाद्या वाक्यावरून भावनिक अंतर निर्माण होईल. या सगळ्यांचं मूळ असेल राहूची ऊर्जा, जी घरातील संवादामध्ये भ्रम, शंका आणि मतभेद पेरते. तुम्हाला जाणवेल की घरातील काही व्यक्ती जणू तुमच्याशी अनावश्यक रागाने, थंडपणाने किंवा टाळाटाळ करून वागत आहेत. हे बाह्य तणाव नाही, हे कर्मात्मक ऊर्जा बदलाचं द्योतक आहे. कधीकधी हे संकेत इतके सूक्ष्म असतात की तुम्हाला ते योगायोग वाटतात, पण ते योगायोग नसतात, ते शत्रूच्या उपस्थितीचे पहिले लहरी संकेत असतात. या काळात जास्त बोलणं, भावनिक प्रतिक्रिया देणं किंवा वादात उतरणं टाळा. शत्रू तुम्हाला अस्थिर बनवूनच विजय मिळवतो. त्यामुळे शांतता हेच तुमचं गुप्त अस्त्र आहे. घरात तुळशीसमोर दररोज दीप लावा आणि ओम शांती शांती शांतीचा जप करा. हे वायुमंडलातील नकारात्मक ऊर्जा शमवते. नंबर दोन आहे आर्थिक व्यवहारात गोंधळ निर्माण होणे.
दुसरा संकेत, वृषभ राशीच्या जातकांसाठी धन हे केवळ संपत्ती नसून आत्मविश्वासाचं प्रतीक असतं. दिवाळीनंतर मात्र तुम्हाला जाणवेल की पैशांचा प्रवाह थांबतोय, अचानक खर्च वाढतोय किंवा तुमच्या हातातून पैसा निसटतोय. कधी तुम्ही ज्या व्यक्तीला विश्वासाने उधारी दिली होती ती संपर्क तोडेल, कधी तुमच्या कामात अडथळे येतील. हे केवळ आर्थिक चुकांमुळे नाही, तर कुंडलीत मंगळ आणि राहू यांच्या कर्कश प्रभावामुळे निर्माण झालेल्या वित्तीय भ्रमाचे लक्षण आहे. एखादा नातेवाईक तुम्हाला व्यावसायिक सल्ला देईल, पण त्यामागे स्वतःचा फायदा लपलेला असेल. कधी कोणी तुमच्या कामाच्या गोष्टी बाहेर सांगून तुम्हाला स्पर्धेत मागे ठेवण्याचा प्रयत्न करेल. ही आर्थिक पातळीवरील गुप्त स्पर्धा म्हणजेच शत्रूचा दुसरा हल्ला. या काळात कोणत्याही करारावर सही करण्याआधी किंवा गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमचा प्रत्येक आर्थिक निर्णय लिहून ठेवा आणि बुधवारी भगवान विष्णूला तूप आणि हळद अर्पण करा. हे बुधदोष कमी करून निर्णायक शक्ती मजबूत करते. नंबर तीन आहे नातेवाईकांकडून विचित्र प्रश्न किंवा वागणूक. तिसरा संकेत, दिवाळीनंतर एक व्यक्ती तुमच्या भोवती अचानक जास्त उपस्थित राहू लागेल. ती तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या व्यवसायातील गुप्त माहिती, तुमच्या घरातील निर्णय, तुमच्या यशाचं कारण, अगदी तुमच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत चौकशी करेल. सुरुवातीला ते प्रेमळ वाटेल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की हा रस स्वार्थी आहे. ही व्यक्ती तुमच्यावर आपले मत लादण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या निर्णयावर शंका घेईल आणि अप्रत्यक्षपणे तुमचा आत्मविश्वास खचवेल. शत्रूचा हा मानसशास्त्रीय हल्ला असतो, ज्यात तो तुमचं मन मोडतो, शरीर नाही. ग्रहस्थितीनुसार मंगळ अष्टम भावात प्रवेश करत आहे, ज्यामुळे गुप्त वैर, कौटुंबिक कट आणि आत्मविश्वासावर आघात होऊ शकतो. या काळात सावध राहा. तुमचं यश, तुमच्या योजना आणि तुमचं भविष्य कोणाशीही शेअर करू नका. मौन राखा, कारण प्रत्येक गोष्ट सांगणं म्हणजे स्वतःचं कवच काढून ठेवणं. नंबर चार आहे स्वप्नांमध्ये काळी छाया किंवा पाण्याचं दर्शन. हा आहे चौथा संकेत. वृषभ राशीच्या जातकांची स्वप्न त्यांच्या भविष्याची गुप्त दारं असतात. दिवाळीनंतर जर तुम्हाला वारंवार एकाच प्रकारची स्वप्न दिसू लागली, काळं पाणी, खोल खड्डा, काहीतरी दुरून पाहत आहे किंवा घरातले मृत व्यक्ती बोलावतात, तर हे केवळ अवचेतन मनाचं खेळ नाही, ही ब्रह्मदेवाकडून आलेली आध्यात्मिक चेतावणी आहे. पाण्याचं स्वप्न सूचित करतं की तुमचं अवचेतन मन भावनिक अस्थिरतेत आहे. काळी छाया म्हणजे नकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती फिरते आहे. हे संकेत सांगतात की एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर मत्सराने निर्माण केलेली मनशक्तीची छाया सक्रिय झाली आहे. या काळात ओम नमः शिवाय किंवा ओम दु दुर्गाय नमः चा जप केल्यास मानसिक संरक्षण मिळतं. झोपण्याआधी पाय धुवून हळदीचा दिवा लावा आणि घरात शांत संगीत वाजवा. हे स्वप्नांच्या माध्यमातून येणारी नकारात्मक ऊर्जा शमवते. नंबर पाच आहे अचानक येणारी तब्येतीची समस्या किंवा ऊर्जेचा अभाव. हा आहे पाचवा संकेत. जेव्हा बाहेरचं वाईट वर्तन किंवा नकारात्मक ऊर्जा शक्ती आपल्यावर परिणाम करायला लागते, तेव्हा शरीर सर्वात आधी त्याचं प्रतिबिंब दाखवतं. वृषभ राशीचे जातक दिवाळीनंतर जाणवतील अचानक अंगदुखी, पोटात गडबड, झोपेत व्यत्यय किंवा सकाळी उठल्यावर विचित्र थकवा. या मागचं कारण शारीरिक नसून मानसिक आणि आध्यात्मिक थकवा असतो. हे संकेत सांगतात की एखाद्याने तुमच्याकडे नकारात्मक विचारांची ऊर्जा पाठवली आहे. ही ऊर्जा दृष्टी किंवा मत्सर या रूपात येते आणि ती तुमचं आभामंडळ कमजोर करते. ज्योतिषदृष्ट्या पाहिलं तर हा काळ शनीच्या सावली प्रभाव असतो, जो शुक्राला तुमच्या राशीच्या अधिपती ग्रहाला मंद करतो. यामुळे आनंद, स्फूर्ती आणि प्रेरणा कमी होते. उपाय म्हणून शनिवारी काळ्या उडदाचे दाणे, तेल आणि लोखंड दान करा. तसंच दर सकाळी सूर्याला पाणी अर्पण करून ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणा. हे शरीरातील ऊर्जा पुन्हा सक्रिय करतं आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण देतं. दिवाळीनंतरचा काळ वृषभ राशीसाठी हा केवळ एका नव्या वर्षाची सुरुवात नसून कर्मचक्राच्या नव्या अध्यायाचं उद्घाटन आहे. या काळात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक विचित्र घटनेचं, प्रत्येक नात्यातील ताणाचं, प्रत्येक आर्थिक बदलाचं एक अदृश्य आध्यात्मिक कारण आहे. ब्रह्मदेव तुमचं जीवन जणू एका आरशासारखं बनवत आहेत, जिथं तुम्हाला फक्त शत्रू नाही तर स्वतःच्या दुर्बलता आणि भावनिक अवलंबित्वाचं प्रतिबिंब दिसणार आहे. होय, शत्रू तुमच्या जवळच आहेत, पण त्याचं अस्तित्व ब्रह्मदेवाच्या योजनेअंतर्गत आहे. तो तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला तुमचं खरे स्वरूप दाखवण्यासाठी आला आहे. कारण वृषभ राशीचा जातक म्हणजे पृथ्वीप्रमाणे स्थिर, परंतु जेव्हा आतल्या मातीखाली दडलेला भूकंप हलतो तेव्हा नवीन पर्वत जन्म घेतात. आता तुमच्या आयुष्यातही तसाच बदल येणार आहे, वेदना देणारा पण जागृती घडवणारा. तुम्ही ज्या व्यक्तींवर सर्वात जास्त विश्वास ठेवला तीच व्यक्ती जेव्हा संशयास्पद वाटेल तेव्हा लक्षात ठेवा, तो मनुष्य तो फक्त एक मनुष्य नाही, तो तुमचं आत्मपरीक्षण घडवणारा दैवी दूत आहे. त्याच्या वागणुकीतून ब्रह्मदेव तुम्हाला सांगत आहेत की अंधविश्वास नको, आत्मविश्वास वाढवा. लोकांवर नव्हे तर स्वतःच्या अंतःकरणावर विश्वास ठेवा. दिवाळीचा प्रकाश संपतो, पण ज्याचं अंतरंग तेजस्वी आहे त्याच्यासाठी रात्रही प्रकाशमान असते. वृषभ राशीचा आत्मा हा दृढ, सहनशील आणि समतोल आहे. तुमचं मौन हे तुमचं शस्त्र आहे आणि तुमची संयम शक्ती हीच तुमचं कवच आहे. या काळात शत्रू जितका प्रयत्न करेल तितका तो स्वतःच्या नकारात्मकतेत अडकून पडेल, कारण ब्रह्मदेवाच्या गणनेत न्याय उशिरा येतो पण चुकत नाही. ज्यावेळी तुमच्या भोवतीच्या लोकांचे खरे चेहरे उघड होतील त्यावेळी घाबरू नका. ते म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्या जीवनातील अप्रामाणिक ऊर्जा साफ करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्या साफसफाईत काही नाती तुटतील, काही लोक दूर जातील, पण लक्षात ठेवा, जे दूर जातात ते तुमचं ओझं घेऊन जातात, जे उरतात तेच तुमचे खरे रक्षण करते असतात. या काळात तुम्ही आध्यात्मिक दृष्टी उंचावणार, आत्मजागरूक होणार आणि नव्या तेजाने झळकणार आहात. तुमचं भाग्य तात्पुरतं ढगाखाली लपलेलं आहे, पण सूर्य पुन्हा उगवणार आहे. शत्रूचं अस्तित्व म्हणजे तुमच्या शक्तीची पुष्टी, कारण झाडावर दगड तेव्हाच मारले जातात जेव्हा ते फळांनी भरलेलं असतं. म्हणून दिवाळीनंतर या सावल्यांच्या काळाला भिवू नका. तो काळ तुमच्या अंतःकरणातील प्रकाशाला उजळवण्यासाठीच आलेला आहे. तुमचा धीर, तुमचं मौन आणि तुमचा विश्वास हेच पुढील काही आठवड्यात तुमचं सर्वात मोठं कवच ठरणार आहे.
शेवटी लक्षात ठेवा, शत्रू तुमचं नशीब बदलू शकत नाही, तो फक्त तुमचं ध्येय तपासू शकतो. आणि वृषभ राशीचा जातक कधीही पराभूत होत नाही, कारण त्याचं मन पर्वतासारखं आणि आत्मा अग्निप्रमाणे आहे. हा संघर्ष तुमचं सामर्थ्य वाढवणार आहे आणि काही आठवड्यात तुम्ही ज्या अवस्थेतून जात आहात तीच तुमची आध्यात्मिक उन्नतीची सुरुवात ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.